जरांगेच्या ह्या ह्या बाजूला आहे. मी जरांगेंच्या का सांगितलं त्यांच्या कानात का बाबा मी बारस्कर महाराज, कारण ते माझ्याकडे पाहतच नव्हते, ते झोपलेले होते ना ते असे, त्यांचं तोंड कुठं होतं आपण पहा चॅनलवर सगळं, त्यांचं तोंड तिकडं होतं. मला त्यांना आणि त्यांची ज्यावेळेस ते त्यावेळेस मला सांगावं लागलं त्यांना, डोळे झाकलेले होते त्यांचे, मग त्यांनी डोळे उघडले आणि मग ते बोलले. तुम्ही ऐकलं असेल त्याच रेकॉर्डिंगमध्ये एक ऐकलं असेल साहेब, ते म्हणले आलात पंधरा दिवसातून, एवढं तर ऐकलं असेल हो साहेब, आलात पंधरा दिवसातून हे तर ऐकलं असेल. हा सोळा तारखेच्या सोळा तारखेपर्यंत काही कामच नव्हतं ना अंतरावलीत. अध्यादेशमध्ये क्लिअर कट लिहिलं होतं सोळा तारीख किंवा सोळा तारखेच्या नंतर अध्यादेश तिची आधी मसुदा आहे, अधिनियमाचा मसुदा अंमलात येईल. मग मध्ये काय काम आहे अंतरावली, आम्हाला काही कामधंदे आहेत नाही घरचे, कीर्तन येतं प्रवचन येतं, ती एवढं तर ऐकलं असेल आपण पंधरा दिवसातून आलात. आपण आत्ता रेकॉर्डिंगमध्ये ऐकलं की महाराज तुमची आम्हाला गरज आहे, तुम्ही या आंदोलनाला आपल्याला दिशा द्यावी लागन, मनोज दादाचे प्राण वाचावं लागतील, सगळ्या गावकऱ्यांनी माफी मागितली, मला पुरावा दिला आपल्या समोर, याच्यापेक्षा काय बोलू. आणि मी नार्कोचं आवाहन केलेलं आहे जरांगे पाटलांना, आणि मी पण तयार आहे.
पण जरांगेंचं आव्हान हे पेड होतं, आंदोलन पेड आंदोलन जे होतं जरांगेंचं हे पेड होतं, त्यांच्या मागे कुठली नेमकी राजकीय शक्ती होती याबाबत अद्याप स्पष्टता नाहीये जे आपण म्हटलात.
एक गोष्ट अशी आहे की तिथले जे स्थानिक आमदार आहेत त्यांचे आणि यांचे बरे संबंध होते, आता आहेत का मला माहीत नाही, कारण ते आताच आजच कळलंय का ते ह्या दिशेला गेलेले आहेत, माहीत नाही अजून पुढं काय आहे, पण त्यांचे आणि त्यांचे संबंध होते आणि संबंध असल्यानंतर माणसं त्याप्रमाणे काम करतात असं आहे माझा तर्क आहे, माझ्याकडे काय हे नाही काय असं.
पण मागच्या वेळेला असाच एक प्रश्न राजेश टोपेंना पण विचारण्यात आला होता, तेव्हा ते असं म्हणाले की माझ्या गावातून ते आंदोलन आणि ती यात्रा जात होती, तर जसं इतर लोकांना आम्ही जेवण घालतो तसंच आम्ही जेवण घातलं, त्यापेक्षा जास्त माझं काही नुकसान नाही असं.
मग आपण
आता ते राजकीय उत्तर असतात, राजकीय लोकांचे उत्तर हे राजकीय असतात त्यांच्या, पण बरोबर आहे त्यांचं. आमच्या इथून सगळ्याच लोकांनी जेवू घातलं, जे जे आमदार होते सगळ्यांनी जेवू घातलं, परंतु असं काय असू शकत नाही. संबंध असल्यानंतर माणसं गुप्त मिटिंग घेतात, फोन होतो, सगळं होतं, सगळं होतं.
भुजबळांपासून सगळ्यांनी आरोप केले होते ज्यावेळेला ही हे आंदोलन सुरू होतं त्यावेळेला की इतक्या मोठ्या मोठ्या इतक्या गाड्या, इतके हे सगळे जेसीबी, फुलांची उधळण, या ज्या सगळ्या गोष्टी होत्या त्याच्यासाठी पैसा येतो कुठून?
असं आहे. आता आपल्या लक्षात आलं असेल, आता जे सी बी राहिले नाहीत, आता ती मोठाले हार, ती फुलं ते राहिले नाहीत. कुठे पाहिले का आपण? पाहिले का? नाही. का नाही? आंदोलनाची ती लोकांच्या लक्षात आलं हे गडबड आहे. आणि पहिलं जे तुम्ही मांडला मुद्दा की सर्वसामान्य मी त्या पाहिले, काही काही गरीब घरातील शेतकऱ्याच्या माय मावल्या छोटे छोटे हार करून घेऊन यायच्या, ती त्यांचे स्वतःचे कष्टाचे होती. पण जे एवढे मोठाले हार, मोठाले जेसीबी, आणि आमच्याकडे अशा काही हे आहेत की तुम्ही असं करा, हार आणा, जेसीबी आणा, गुलाल आणा, अशा सूचना दिल्या गेलेल्या आहेत.
महाराज, एक माझा प्रश्न होता. संभाजीराजांच्या नावावर पैसे खाल्ले, ट्रकवरून उडी मारली, एकही गाडी नंबर नाही, तर हे तुम्ही कोणाबद्दल बोलताय नेमकं? म्हणजे कार्यकर्ते का?
ते नार्को टेस्टमध्ये येईल ना लक्षात. नार खूप येतं माझ्याकडलं यादी. एका सोनाराला पुण्यातून उचलून आणलं, कुणी आणलं, त्याच्याकडून पैसे घेतले, नार्को टेस्ट केली काही सगळं बाहेर येईल.
ते प्रहार
तुम्ही जे आरोप केले त्या कधीच्या घटना आहेत सगळ्या? तुम्ही जे आरोप केले आता
हा, ते सगळ्या नार्कोमधूनच बाहेर येतील.
नाही नाही कालावधी हा आता गेल्या
नाही नाही,
कालावधी
चार महिन्यातला आहे का?
कधीच्या घटना आहेत?
कधीच आहे हा?
आंदोलन उभं झाल्यानंतर किंवा आंदोलनाच्या आधीच्या घटना आहेत, तेवढं तरी क्लिअर.
म्हणजे लाठीचार्जच्या आधीच्या म्हणता का?
हा, लाठीचार्जच्या आधीच्या
लाठीचार्ज आधी,
जे काही तुम्ही आरोप करताय जे
लाठीचार्जच्या
आधीच्या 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 आधीच्या
काही आरोप करताय ते आधीचे आहेत.
त्यां
काही आंदोलनातल्या पण आहेत ना.
मला प्रहार प्रहार पक्षातून तुम्हाला बाहेर काढण्यात आलेलं आहे.
तुमचीच लोक आणि तुमचे सगळे जे आहेत ते ते समोर आणतील असं त्यांचं म्हणणं आहे.
हा,
तुमच्यासोबतचीच काही लोक आणि हे सगळे समोर येतील आणि ते स्पष्टता देतील. आळंदी, बँगलोर, संभाजीनगर पासून सगळ्या गोष्टी बाहेर येतील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि पुढे ते असं म्हणतायत की असल्या भंगार लोकांना मी उत्तरही देत नाही.
आळंदी, बँगलोर, माझी आत्ता इथं पोलीस पण येतं, पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जे कोणी असन त्यांना आपण बोलवा. नऊ वर्षापूर्वी घडलेली घटना आहे, नऊ वर्षापूर्वी बोलवा, तपासणी करा. तपास मी तपासायला जा मी तपासाच्या पुढे गेलो ना. मी नार्को ब्रेन अनालिसिस आणि लाय डिटेक्टर हे माझ्या परमिशनशिवाय होत नाही, ज्याला त्याला परमिशन द्यावं लागती. मी देतो ना परमिशन, घ्या ना माझं, तुमच्या समोर घ्या. मीडिया तेलगी कसा बोलला होता, आपले व्हिडिओ जर युट्यूबवर काढा, कसा तेलगी पोपटावानी बोलला होता, असा पोपटावानी बोलन नार्को केली तर.
प्रहार पक्षातनं काढण्यात आलेलं आहे, त्याविषयी काय सांगाल? आणि त्याच पक्षातल्या एका पाटील नावाच्या महिलेने तुमच्यावर आरोप केलेले आहेत की तुम्ही विनयभंग केलेला आहे, त्याविषयी काय सांगाल?
मग गुन्हा का नाही दाखल केला माझ्यावर, का नाही केला? अहो मग हे काल का हा हे हे मला मला एक सांगा, मला एक सांगा, माझा असा आरोप आहे की तुम्ही हे परवा का नाही सांगितलं?
नाही, त्यांचा त्यांचा हातामध्ये काय फोटो काढून तुम्ही त्यांना फोन करत होता.
मी पत्रकार परिषद घेतल्यानंतरच मी इतका वाईट ठरायला लागलो, मी इतका नालायक ठरायला लागलो की जगातले सगळे अपराध मीच केलेले आहेत पत्रकार परिषद घेतल्यानंतर बरं का, आधी नाही. आधी आहे का सिंगल स्टेटमेंट दाखवा, ह्याने असं केलं, त्याने तसं केलं. अरे कोण ब्लॅकमेलर आहे, कोणाचे पैसे कुठे गेलेत?
माझ्याकडे सगळं आहे, सगळं आहे माझ्याकडे.
पण मग बच्चू कडू यांच्याशी तुमचा काही संवाद झाला का त्या दिवशी? पत्र परिपत्रक बाहेर काढलं, तुम्हाला पक्षातून काढून टाकण्यात आलं.
नाही, मी नाराज झालो त्यांच्यावर. संकटाच्या वेळी उभा राहायला पाहिजे माणसाने, ते नाही राहिले, बस याच्यापेक्षा नाही काही.
जरांगेशी ज्यावेळी सरकारचं शिष्टमंडळ चर्चेसाठी जात होतं त्यावेळी जरांगेंनी सचिवांची जात काढली होती असा एक तुम्ही आरोप केलेला होता. तर ते माध्यमांच्या समोर सांगायची नेमका हेतू काय होता आणि त्यावरती तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, त्या दिवशी जे काही मी घडलं, ऐकलं, ते पाहिलं, ते आपल्या समोर मांडलं. जात तर जातीसाठीच भांडण चाललंय ना. आता आम्ही कशासाठी बसलोय, कोणते दाखले मिळाले, प्रत्येकाला जाती इथं बसलेल्या भारतामध्ये असलेल्या प्रत्येक माणसाला काही ना काही जाते. त्याच्यामुळे काय असं. आणि त्या ठिकाणी विशेष करून तो वाद आहे. काय झालं, आमच्यावर आरोप केला होता की अमुक अमुक जे सेक्रेटरी येतं तुम्ही त्यांच्याकडे जाऊ नका, ते असे येतं, ते आपले काम करणार नाहीत, ते अमक्या अमक्या जातीचे येतं, आणि मग त्यांच्याशीच तुम्ही चर्चा केली असं मी त्या दिवशी म्हणलो. भावनेच्या भरात मी त्या दिवशी जातीचा उल्लेख केला, पण केला जे आहे तेच मांडलेले.
जरांगेच्या उपोषणावेळी तुम्ही पाणी घेऊन गेलेला होता, त्यावेळेस तुम्ही म्हणला होता की मी तुकारामाचा आदेश घेऊन आलेलो आहे पाणी घेऊन.
हां,
नेमका आदेश म्हणजे काय?
तुका म्हणे मज धाडिले नाही रोपा. अहो, जीव वाचवणं संतांचं काम आहे. ज्याचा जीव चाललाय, जो मृत्यूच्या याच्यामध्ये टोकापाशी आहे, त्याचा जीव वाचवणं संतांचं काम आहे ना, आहे का नाही? तेच मी सांग, तुकाराम महाराजांचा आदेश आहे ना बाबा, आत्महत्यारा तो विषयाचा लोभी, आत्महत्या करू नये, मरण जो माघे गाढवाचा बाळ, तुकोबाऱ्याच्या अभंग येतं. मृत्यू हे शरीर फार अमूल्य किमतीचे शरीर आहे, हे शरीर राहिलं पाहिजे, हे शरीर टिकलं पाहिजे, याच्यातून आपल्याला आपला उन्नती, आपला इच्छित आपला जो प्रवास आहे मोक्ष मिळाला पाहिजे, असं साध म्हणून त्यासाठी आपण हा आदेश आहे तुकाराम महाराजांचा.
तुम्ही या आंदोलनाच्या सगळ्या चळवळीमध्ये आधीपासून सक्रिय आहात. बच्चू कडू हे सुद्धा जरांगेंच्या वारंवार संपर्कात होते, तुम्ही त्यांच्या पक्षाचा एक भाग होता. तर बच्चू कडूंची तुमचे कशा प्रकारचं कन्व्हर्सेशन होतं आणि मधल्या काळामध्ये किंवा तुम्ही जी भूमिका घेतली की कुणबीच्या संदर्भातली जरांगेंची असलेली भूमिका किंवा तुमची जी काही मागणी आहे त्यावरती बच्चू कडूंची कधी संपर्क झाला होता किंवा काय बोलत होते?
एकदा दोनदा ते याच्यात आलो होतो मी त्यांच्याबरोबर. अजून ठीक आहे, धन्यवाद. रामकृष्ण हरी. आता नका मला जाऊ द्या.
त्याची बीसी कोण घेणार आहे?
ते बघा बरं, ते पोलिसांना बाहेर फडके बांधून कुणी आले तर.
मग ती सगळी दादा, हो दादा, माझा नंबर.